तुम्ही तुमच्या लाईफबद्दल थोडे जरी सिरियस असाल ना, तर मला सांगा, ज्यावेळी तुम्ही सकाळी उठता त्यावेळी सगळ्यात आधी तुम्हाला काय वाटतं? पुन्हा झोपून जावंसं वाटतं का? जर असं वाटत असेल ना, तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून अजून भरपूर मैल दूर आहात. पण जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की आजचा दिवस एक्साइटमेंटने भरलेला असणार आहे, आजच्या दिवशी काहीतरी नवीन करायचं आहे, तर समजून जा की तुम्ही सफलतेच्या खूप जवळ गेले आहात. मी 7 ते 8 तासाची झोप पूर्ण करून ज्यावेळी सकाळी उठतो आणि माझ्या सकाळची सुरुवात मला हवी तशी करतो, तर ही गोष्ट मला पूर्ण आठवड्याभरासाठी एनर्जेटिक ठेवते, असं म्हणणं आहे ॲमेझॉनचे फाउंडर जेफ बेझोस यांचं. 10मधून 7 मल्टीमिलिनियर्स लोकं त्यांच्या यशाचं सिक्रेट त्यांच्या सकाळी उठण्याला देतात, सकाळी उठण्याच्या सवयीला देतात. मग अशी कोणती गोष्ट आहे की ते लोकं सकाळी करतात आणि जी आपण नाही करत? मग सकाळची खूप छान सुरुवात करणं खूप कठीण आहे का? ते आपल्याला नाही जमणार का? तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे. आणि ज्याची सकाळ खूप छान होते ना, त्याचा पूर्ण दिवस छान जातो. आणि खरोखर मित्रांनो, तुम्ही तुमच्या लाईफबद्दल थोडे जरी सिरियस असाल ना, तर सकाळी उठण्याच्या या काही हॅबिट्स, या काही सवयी स्वतःला लावून घ्या, ज्या तुम्हाला पूर्णपणे बदलवण्याची ताकद ठेवतात. पहिली सवय, पूजा करणे. आजच्या मॉडर्न जनरेशनचे काही मॉडर्न मुलं, त्यांना पूजापाठचा अर्थच कळत नाही. त्यांना पूजा करणं म्हणजे अंधश्रद्धा वाटते. पण त्यांना हे माहिती नाही आहे की पूजा करणं हे आपल्या मनासाठीच नाही, तर आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप उपयुक्त असतं. सतत चिडचिड करणं, कशातही मन न लागणं, विचार येणं, डिप्रेशन या सगळ्या गोष्टी आपण प्रार्थनेने दूर करू शकतो. बेसिकली होतं काय ना, ज्यावेळी आपण प्रार्थनेचे मंत्र समजून घेऊन त्यांचं उच्चारण करतो, त्यावेळी त्या मंत्रांचा मारा आपल्या ब्रेनवर होत असतो आणि यामुळे आपल्या ब्रेन रिलेटेड बऱ्याचशा समस्या दूर होतात. आपली एकाग्रता वाढते, आपला फोकस वाढतो आणि आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शांती मिळते. सुरुवात करून बघा समजून घेऊन प्रार्थना करण्याची, तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक बदल दिसेल. दुसरी सवय, 3 magical actions, affirmation, meditation and visualization. प्रयत्न करा तुमचा दिवस सुरू होण्याच्या 2 तास आधी उठण्याची. जसं जर तुम्ही 8 वाजता तुमचं काम सुरू करत असाल तर 6 वाजता उठा. बघा, सकाळच्या वेळी ध्यान करणं खूप सोपं असतं. बघा, सकाळच्या वेळी खूप शांतता असते, त्यामुळे ध्यान करायला खूप सोपं जातं. आपलं मन एकाग्र लवकर होतं. आणि तुमच्या सकाळच्या एका तासात तुम्हाला या 3 गोष्टी करायच्या आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे मेडिटेशन. एका शांत ठिकाणी बसून तुमचं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. तुमचं मन श्वासावर एकाग्र करा. यामुळे तुमचं जे मन इकडे तिकडे भटकत होतं ते एका जागी येईल, श्वासाजवळ येईल, ते श्वासाकडे केंद्रित होईल. आणि या अभ्यासामुळे तुम्हाला दिवसभरात कोणत्याही कामात तुमचं मन एकाग्र करण्यात मदत मिळेल.
दुसरं आहे अफर्मेशन. ज्यावेळी आपण एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा म्हणतो, तिचा विचार करतो, तेव्हा आपलं माइंड त्या गोष्टीला खरं मानायला लागतं. म्हणूनच तर स्वामी विवेकानंदांनी म्हटलं आहे की व्यक्ती आपल्या विचारांचा गुलाम असतो. जसा तो विचार करतो तसा तो बनत जातो. सकाळी तुम्ही स्वतःशी जेही काही बोलता, जेही काही विचार करता, त्याचा तुम्ही दिवसभरातून जो विचार करता त्यापेक्षा दुपटीने परिणाम होतो तुमच्यावर. म्हणून सकाळच्या वेळी स्वतःशी, स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोला. जसं मी खूप खुश आहे, मी करू शकतो, मला जे हवं ते मिळवू शकतो. हो, माझ्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम, बऱ्याच अडचणी आहेत, पण त्यांना सहन करण्याची शक्तीसुद्धा माझ्यात आहे आणि त्यांना सोडवण्याची बुद्धीसुद्धा आहे. आणि असंही वेळेनुसार सगळं छान तर होऊनच जातं. म्हणून हे देवा, तुझे खूप खूप आभार मला इतकं छान आयुष्य देण्यासाठी. म्हणून असे काही पॉझिटिव्ह विचार रोज सकाळी स्वतःशी बोला. बघा, काही दिवसातच तुम्हाला याचा फरक जाणवेल. तिसरं आहे व्हिज्युअलायझेशन. तुम्हाला जे बनायचं आहे ना, स्वतःच्या इमॅजिनेशनमध्ये स्वतःला ते बनलेलं बघा. तुम्हाला जे काही करायचं आहे स्वतःच्या इमॅजिनेशनमध्ये ते करताना स्वतःला बघा. आणि सायकोलॉजीनुसार जेव्हाही आपण असं करतो तेव्हा आपण त्या गोष्टींसाठी ॲक्शन घ्यायला लागतो, त्या गोष्टींसाठी कृती करायला लागतो. तिसरी सवय, स्वतःला चार्ज करायला शिका. खूप सारे लोक सकाळी लवकर उठून तर जातात, पण त्यांना हेच माहिती नसतं की स्वतःला चार्ज कसं करायचं. आणि म्हणूनच ते कुठेही गेले, काहीही काम करत असले तर त्यांच्या कामात त्यांचं मन लागत नाही. त्यांना सारखा आळस येत असतो, झोप लागत असते. बॉडीला चार्ज करण्याच्या 3 पद्धती आहेत. पहिलं म्हणजे तुम्ही जेव्हाही उठाल सगळ्यात आधी पाणी प्या. त्यानंतर तुमच्या रूमची साफसफाई करा, त्याला स्वच्छ करा, तुमचा बेड छान करा. यामुळे आपल्याला आपला पहिला टास्क कंप्लीट केल्याची फिलिंग येते आणि आपण आपल्या दिवसभराचे पुढचे टास्क कंप्लीट करण्यासाठी प्रेरित होतो. तिसरं म्हणजे तुम्हाला सकाळी थोडी का असेना एक्सरसाइज करायची आहे. मग त्यात तुम्ही रनिंग, वॉकिंग, स्विमिंग तुम्हाला हवं ते करू शकता. फक्त लक्षात ठेवा, जेही कराल ते पूर्ण मन लावून करा. म्हणून ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलला चार्ज करायला विसरत नाही ना, त्याचप्रमाणे तुमच्या बॉडीलाही चार्ज करायला विसरू नका. मित्रांनो, पुढच्या 2 सवयी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण त्या तुमच्या आधीच्या रात्रीसोबत जोडलेल्या आहेत. जर तुम्ही त्या नाही समजून घेतल्या तर तुम्ही कधीच तुमच्या दिवसाची छान सुरुवात नाही करू शकत. चौथी सवय, रात्री लवकर झोपा. आपण एका चांगल्या दिवसाची सुरुवात तेव्हाच करू शकतो ज्यावेळी आपली रात्र चांगली गेली असेल, रात्री आपली पूर्ण झोप झाली असेल. आपण काय करतो, बरेचसे जण 9-10 वाजता तर जेवायला बसतात, मग काय त्यांना लवकर झोप येईल आणि काय ते सकाळी लवकर उठतील. म्हणून 9 ते 10 पर्यंत तुम्ही झोपायलाच पाहिजे. बऱ्याच जणांना हे खूप कठीण वाटेल, पण ज्याप्रमाणे तुम्ही उशिरा झोपायची सवय लावली आहे ना, त्याप्रमाणे लवकर झोपायची सुद्धा सवय लावा. आणि एकदा लवकर झोपून बघा, मग तुम्हाला सकाळी लवकर उठण्यासाठी स्ट्रगल करावा लागणार नाही आणि दिवसभर तुम्ही फ्रेश राहाल ते वेगळं.
पाचवी सवय, स्वतःला बिझी ठेवा. बघा, हे बोलणं तर खूप सोपं आहे ना की रात्री लवकर झोपा म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर जाग येईल आणि तुम्ही तुमचं काम करू शकाल. पण खरं तर प्रॉब्लेम काय असतो, आपल्याला रात्री लवकर झोपच येत नाही, खूप विचार येतात आणि मग त्यामुळे आपण काय करतो, नाईलाजाने मोबाईल हातात घेतो आणि त्यात आपले 1-2 तास वाया घालवतो आणि म्हणून आपण उशिरा झोपतो आणि हीच सवय आपल्याला लागली आहे. मग असं का होतं, रात्री बऱ्याच जणांना लवकर झोप का नाही येत? मी तुम्हाला सांगते. बघा, ज्यावेळी आपण लहान होतो त्यावेळी आपल्याला झोपण्यासाठी प्रयत्नच करावे लागायचे नाही. 9-10 वाजताच आपण कसे झोपून जायचो आपल्यालाही कळायचं नाही. मग असं का व्हायचं? बघा, दिवसभर आपण खूप खेळायचो, शाळेत जायचो, काही ना काही करत असायचो, त्यामुळे आपली इतकी एनर्जी जायची आणि कसरत व्हायची की रात्री थकून आपल्याला लगेच झोप यायला लागायची. पण आता बऱ्याच जणांचं तसं होतच नाही, ते त्यांच्या बॉडीला थकवतच नाही. शारीरिक हालचाल करणं म्हणजे काही जणांसाठी एक सजा बनून गेली आहे आणि नावापुरता काही जण फिरायला सुद्धा जातात एक्सरसाइजच्या नावाने, पण एक्सरसाइज कमी आणि शेजारच्याशी किंवा मोबाईलमध्ये गप्पाच जास्त मारतात आणि म्हणतात की आम्ही एक्सरसाइज केली आहे. आणि याच वाईट सवयीमुळे तुमचं शरीर थकतच नाही आणि म्हणून ते रात्री मोबाईलचा सहारा घेतं आणि मग मोबाईल ज्यावेळी तुमचे 1-2 तास वाया घालवून तुमच्या माइंडला पूर्णपणे थकवतो आणि मग त्यानंतर कुठेतरी रात्री 1-2 वाजता जाऊन तुम्हाला झोप लागते आणि मग सकाळी लवकर जाग कशी येईल, मग सकाळी तुम्ही उशिरा उठता आणि ही सायकल अशीच चालू राहते. म्हणून दिवसभर स्वतःला इतकं बिझी ठेवा की रात्री बेडवर पडल्या पडल्या तुम्हाला झोप येईल. तर या होत्या त्या 5 सवयी ज्या तुम्हाला पूर्णपणे बदलवण्याची ताकद ठेवतात आणि या सवयींची सुरुवात उद्यापासून नाही, आज रात्रीपासूनच करा. मग कमेंट करून सांगा की यातली कोणती सवय तुमच्यामध्ये आधीपासूनच होती आणि आता तुम्ही स्वतःला कोणकोणत्या सवयी लावणार आहात.